पनवेल शहर पोलिसांच्या पथकानं केली जुगार अड्ड्यावर धडक कारवाई. पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं आज शहरातील लक्ष्मी वसाहत येथील अविनाश शिंदे यांच्या छताला पत्रा असलेल्या घरामध्ये धाड टाकून केलेल्या विशेष कारवाईत 8 जणांना ताब्यात घेतलं आहे व त्यांच्याकडून जुगारासाठी वापरलेली रोख रक्कम हस्तगत केली आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना लक्ष्मी वसाहत येथे बेकायदेशीररित्या जुगार अड्डा चालवून तेथे रोख रकमेचा वापर करून 13 पानी पत्ते लावून जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील वाघ, पोलीस उपनिरीक्षक हजरत पठाण, पोलीस नाईक रवींद्र पारधी आदींच्या पथकानं सदर ठिकाणी धाड टाकून बेकायदेशीररित्या जुगार खेळणाऱ्या 8 जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून रोख रक्कम जुगार खेळण्यासाठी वापरलेली हस्तगत केली आहे व त्यांच्या विरोधात महाराष्ट्र जुगार प्राधिकरण अधिनियमांचा कलम लावून त्यांच्यावर कारवाई केली. त्यामुळे बेकायदेशीररित्या जुगार तसेच इतर व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे मात्र आता दणाणले आहे.